नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बनपुरी गावातील एका शेतकऱ्याला रानडुकराने केले गंभीर. नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बनपुरी गावातील एका शेतकऱ्याला रानडुकराने केलेल्या हल्ल्यात गंभीर दुखापत झाली. रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पुरेशा वैद्यकीय सुविधा नसल्याने जखमींना कामठी येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बनपुरी गावातील शेतकरी अरविंद बाबुराव धोटे, वय पंचावन्न वर्ष, हे सकाळी सात वाजताच्या सुमारास जनावरांसाठी चारा तोडण्यासाठी त्यांच्या शेतात गेले होते. दरम्यान झुडपात लपलेल्या एका रानडुकराने त्या शेतकऱ्यावर हल्ला केला, ज्यामध्ये शेतकऱ्याला कंबरेखाली गंभीर दुखापत झाली. जखमीला रामटेक उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, जिथे डॉक्टरांनी त्याला नागपूर येथे हलविण्याचा सल्ला दिला. मात्र कामठी येथील एका खाजगी रुग्णालयात कुटुंबियांनी दाखल केले. पीडित शेतकऱ्याने वन विभागाकडे आर्थिक मदतीची मागणी केली आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.